नमस्कार, Guruchya on the spot रिपोर्टमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. मी आता आहे सातारा जिल्हाधिकारी कार्यालय या परिसरामध्ये. आपण पाहत आहोत माझ्या पाठीमागं मी इथं चहा पिण्यासाठी आलो असता कॅन्टीनमध्ये, तर या परिसरामध्ये इथं आपल्याला विविध अशा दारूच्या बाटल्यांचा खच पाहायला मिळतोय. ठिकाणी चहा घेण्यासाठी आलो असता आणि कामानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात आलो असता मला ही एक धक्कादायक गोष्ट दिसलेली आहे. खरं तर सातारा जिल्ह्याचं प्रमुख केंद्र असलेलं, प्रमुख कार्यालय मानलं जाणारं जिल्हाधिकारी कार्यालय या परिसरामध्ये नेमक्या पद्धतीनं या बाटल्या इथं आल्या कशा, हा खरा तर मला पडलेला प्रश्न आहे. याच्या संदर्भात तर्क लावण्यापेक्षा नेमक्या या बाटल्या इथपर्यंत आल्या कशा, मग या परिसरामध्ये तळीरामांचा अड्डा बनतोय का, किंवा या ठिकाणी कुणी अशा पद्धतीचं मद्य पिण्याचं काम सुरू आहे का, हे खरं तर संबंधित विभागांनी तपासण्याचं काम आहे. सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते जितेंद्र वाडेकर हे देखील आलेले आहेत. ह्या प्रकाराकडे पाहून त्यांना नेमकं काय वाटतंय आपण त्यांना विचारूया. नमस्कार, काय वाटतंय तुम्हाला या प्रकारासंदर्भात?
जिल्हाधिकारी कार्यालय या कार्यालयामध्ये काही कामानिमित्त लोक येत असतात, परंतु दिवसा व रात्री या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मद्यप्राशन करताना काही लोक आढळतात. या ठिकाणी बाटल्यांचा खच पडलेला आहे. या जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री हे उत्पादन शुल्क मंत्री या सातारा जिल्ह्यातलेच आहेत. नेमकं उत्पादन शुल्क विभागाचं या सर्व प्रकाराकडे लक्ष आहे की नाही?
मला सांगा, खरं तर मद्य पिणं म्हणजे आपण काय म्हणूया की त्याच्यासाठी परवाना असतो, मग हे इथं विना परवाना मद्य पिण्याचं काम होतंय असं तुम्हाला वाटतंय का ह्या पाहिलेल्या एकूणच बाटल्यांमध्ये?
असतो परवाना. मुळामध्ये या सगळ्या प्रकाराकडे उत्पादन शुल्क विभागाचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. आपण शहरात जर फिरला तर विविध टपऱ्यावरती खुलेआम दारू ही पिली जाते. सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान केले जातं. सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस मार्ग क्रमण करत असतो, ज्येष्ठ नागरिक असतात, महिला असतात, युवक असतात, युवती असतात, यांनी यांच्याकडे बघून काय आदर्श घ्यायचा?
बरोबर. सार्वजनिक ठिकाणी खरं तर धूम्रपान करणं हे कायद्याने निषिद्ध मानलं जातं आणि दुर्दैवानं आज आम्ही कामानिमित्त इकडे आलो असता आम्हाला हा इथं बाटल्यांचा खच पाहायला मिळाला. प्रामुख्यानं सातारा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये या अशा पद्धतीनं जर वर्तन होत असेल तर ही निश्चितच निंदनीय बाब आहे, अशीच माहिती आपल्याला आत्ता सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते जितेंद्र वाडेकर यांनी दिली. संबंधित प्रशासन ज्यांच्या अखत्यारीत हा विषय येतो, राज्य उत्पादन शुल्क या विभागाचं कामकाज नेमकं कशा पद्धतीनं आहे, जर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्येच जर असं विनापरवाना म्हणा किंवा सार्वजनिक ठिकाणी असं जर काही वर्तन घडत असेल, आम्ही निश्चित दावा करत नाही आहे, मात्र या ठिकाणी ज्या बाटल्या आम्हाला आढळून आल्या त्या अनुषंगाने आम्ही हा बरोबर आहे का आपण हे म्हणत आहोत, तर त्या अनुषंगाने संबंधित प्रशासनानं याची गांभीर्यानं दखल घ्यावी अशी Guruchya बातम्यांतर्फे आम्ही विनंती करत आहोत.
बरोबर आहे.